नमस्कार मंडळी, आज आपण रस्सम वडे कसे करायचे ते पाहू. एक वाटी उडदाची डाळ घेतली मी, ती आता स्वच्छ पाण्यानं एक दोन वेळा धुवून काढायची स्वच्छ. दोन वेळा धुणे गरजेचे आहे, कारण त्याच्यावर घाण जी साठलेली असते किंवा काही पावडरसारखं असेल तर ते निघून जाते. यासाठी मी हे दोनदा धुवून काढणार. आता दोन वेळा धुतलेले आहे. आता पाणी घालून मी एक चार तासासाठी भिजत घालणार. पाच तास होऊन गेले, चार तासासाठी भिजत घालायची होती डाळ, पण मी जास्त वेळ भिजत घातले. अशी मोडते म्हणजे डाळ चांगली भिजलेली आहे. तर आता हे वडे करण्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यात हे सर्व पाणी काढून घालून घ्यायचं आणि बारीक करायचं. रस्सम किंवा सांबार करण्यासाठी एक छोटी वाटी तुरीची डाळ घेतली आणि एक चमचाभर मूग डाळ घेतली. डाळ स्वच्छ धुवून घ्यायचे दोन वेळा पाण्यानं. डाळीत चांगलं पाणी घालायचं आणि कुकरमध्ये लावायचे. तीन शिट्टी द्यायचे. या पिठात घालण्यासाठी एक पाच सहा लसूण पाकळ्या घेतलेत, अर्धा इंच आलं घेतले स्वच्छ धुवून तुकडे करून, मिरच्या पाच सहा घेतलेत, तिखट नाही त्या जास्त, त्यामुळं कोथिंबीर एक मूठभर घेतलेली आहे. हे सगळं मिक्सरमध्ये घालणार आहे मी पिठात घालण्यासाठी. आपलं पीठ छान बारीक झालेलं आहे, मिक्सरमध्ये वाटून घेतले, मस्त झाले भज्यासारखं. तर आता हे फुगलं का नाही पाहायसाठी आपण एक गोळी टाकून बघू पाण्यात. हे पोहली तर आपल्याला फुगलं म्हणायचं, भिजलं पीठ म्हणायचं. तर हे बघा अशा पद्धतीने हे वरती राहते, त्यामुळं हे चांगलं भिजलेलं आहे. वर आली गोळी, फेटून घ्यायचं. ह्याच्यामध्ये एक चिमट हिंग घालायचं आहे, दोन चिमट खायचा सोडा घालायचा. परत हे मिक्स करायचं चांगलं. पिठामध्ये आलं लसूण कोथिंबीर पेस्ट करून घातली, ती छोटे दोन चमचे घातलेत. आता हे परत हलवून घ्यायचं. मध्ये आवडीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. परत हे हलवून घ्यायचं, अशा प्रकारे फेटून घ्यायचं. चांगलं पीठ फुगलेलं आहे, पाच तास चांगलं भिजलेलं आहे डाळ, त्यामुळे पीठ फुगून येत आलेलं आहे वर. हे जरा तिखट कमी वाटतंय म्हणून मी आणि एक छोटा चमचा घालते. परत हे सर्व हलवून घ्यायचं.
उडीद वडे करण्यासाठी किंवा रस्सम आपण त्याच्यावर खाण्यासाठी आपण जसं इडलीला करतो सांबार तशा पद्धतीनं हे करायचं आहे. तर त्यासाठी मी कढीपत्त्याची पाच सहा पानं घेतलेत, टोमॅटो दोन चिरून बारीक घेतलेत, मिरच्या हिरव्या दोन, दोन लाल मिरच्या फोडणीसाठी, आलं लसूण कोथिंबीर बारीक करून घेतले, हिंग घेतलं थोडासा चिमटभर घालायचा आहे. हा सांबार मसाला घेतला आहे, जिरे मोहरी एक एक चमचा घेतले, धणेपूड अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, मीठ चवीनुसार, कांदा लसूण मसाला छोटे दोन चमचे, लाल तिखट एक चमचा घेतला आहे. आपण आपल्या चवीनुसार तिखट तिखट मीठ आणि कांदा लसूण मसाला घेऊ शकता आपल्या तिखटानुसार. तर पाहू कसं करायचं रस्सम. एका पॅनमध्ये मी तेल घालते दोन चमचे, तेल तापलेलं आहे, जिरे मोहरी घालू, कढीपत्ता घालू, मिरच्या घालूया, ते थोडं भाजून घेऊ. त्याच्यानंतर टोमॅटो घालू. टोमॅटो भाजत आलाय, त्याच्यात धनेपूड, जिरेपूड, हळद, सांबार मसाला, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, आलं लसूण पेस्ट घालून पूर्ण हलवून घ्यायचं. असं सर्व भाजून घ्यायचं चांगलं. परत हिंग चिमटभर घालायचं आहे, परत चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर डाळ ही चांगली शिजलेली आहे, घोटून घेतलेली आहे, ती घालायची चांगलं. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्याच्यात आपल्याला पाहिजे तेवढं गरम पाणी त्याच कुकरमध्ये मी घालून केलेलं गरम पाणी घातलं आहे, हलवून घ्यायचं. आता गूळ चवीनुसार घालायचं आहे, मी दाखवायचं विसरले, आणि हलवायचं. चिंचेचा कोळ आहे, मी गरम पाण्यात भिजत घातली होती चिंच, तो घालते म्हणजे टेस्ट जरा चांगली येते. पूर्ण हलवून घ्यायचं उकळी येईपर्यंत. इकडं मी तेल तापत ठेवले वड्यांसाठी. आता हे रसम आपलं सांबार म्हणा किंवा रसम म्हणा हे झालेलं आहे. तुमच्या भा इकडे काय भागात म्हणतात याला ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर अशा पद्धतीने हे आपले रसम तयार आहे. त्याच्यावर फक्त आता कोथिंबीर घालायची. आता बाजूला ठेवते. तेल तापलेलं आहे, आपलं पीठ पण तयार आहे उडीद उडदाच्या डाळीचे. तर हे असे वडे करून घ्यायचे छोटे छोटे. सगळ्या पिठाचे मी आता हे असे वडे करून घेणार.
ते उलटे करून घ्यायचे आता. फुगतात छान, भिजल्यामुळे छान फुगतात. अशा पद्धतीने आपले हे वडे तयार झाले. आता मी हे प्लेटमध्ये काढून घेते. हे सगळ्या आता पिठाचे मी असे वडे तयार करून घेणार आहे. मस्त वडे तयार झालेले आहेत. आता मी याच्यात मऊ पण झाले तेव्हा असे क्रिस्पी झालेले आहेत. तर मी आता या बाउलमध्ये हे घालते आणि हा आपला रस्सम तयार आहे. छान रस्सम झालेला आहे. तर हे आता मी याच्यावर सोडते. खूप छान टेस्टी पदार्थ आहे, तुम्ही करून बघा, तुम्हाला पण आवडेल. नक्की ट्राय करा. असे छानपैकी रस्सम वडे मस्त दिसतात, त्याच्यात छान लागतात, हलके फुलके वडे होतात. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि करून पहा. धन्यवाद.
नक्की करा आणि सर्वांना खाऊ घाला, खूप आवडतील सर्वांना.